दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे सकाळी ठीक साडे अकरा वाजता इयत्ता दहावी, बारावी व इतर क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा लसाकम हिंगोलीच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर संजय जामठीकर यांचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर संजय जामठीकर यांचे शिक्षण M A English, M Ed झाले आहे. त्यांनी सन दोन हजार दहा साली जामठी बुद्रुक येथे भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची स्थापना करून भरारी करिअर अकॅडमीच्या माध्यमातून बार्टीमार्फत नाशिक येथे मातंग समाजातील पंच्याहत्तर विद्यार्थी bank, railway, L I C निवासी प्रशिक्षण घेत आहेत. एस सी समाजातील शंभर विद्यार्थी अनिवासी प्रशिक्षण घेत आहेत. आदिवासी समाजातील चारशे साठ विद्यार्थी पोलीस व मिलिटरी भरती प्रशिक्षण घेत आहेत. मराठा समाजातील पन्नास विद्यार्थी सारथीच्या माध्यमातून एम पी एस सी अनिवासी प्रशिक्षण घेत आहेत. असे एकूण सहाशे पंच्याऐंशी विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण घेत आहेत. नाशिक व हिंगोली येथे त्यांनी साठ कर्मचाऱ्यांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्रातील संस्थांनी त्यांना विविध पुरस्काराने सन्मानित केले आहे. महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार एकवीस बावीसचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व सन दोन हजार बावीस तेवीसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे. यावर्षी दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक डॉक्टर संजय जामठीकर यांना University of Tolosa, Mexico, America या आंतरराष्ट्रीय विद्यापीठाने डॉक्टरेट पदवीने त्यांचा सन्मान केला आहे. असे हे डॉक्टर संजय जामठीकर व्यक्तिमत्व आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.